mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त CKP Malvani Agri आणि कोळी. mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार प्रेक्षक हो, मी सुषमा पोद्दार khamang mejwani ह्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ज्या मैत्रिणीकडे आलेलो आहोत तिची सगळ्यात आधी ओळख करून घेऊया. नमस्कार, स्वागत khamang मेजवानीमध्ये.
नमस्कार. Thank you.
तुमची ओळख प्रेक्षकांना करून द्या.
माझं नाव स्मिता शिरीष सबनीस. मी अशोका गार्डनमध्ये राहते आणि मी आज तुम्हाला CKP special Ninav करून दाखवणार आहे.
अच्छा, निनावं म्हणजे ज्याला नाव नाही त्याला निनावं आपण असं म्हणतो.
असंही म्हणू शकता, पण हा स्पेशल CKP पदार्थ आहे आणि तो बाकी इतर कोणालाही जमत नाही आणि इतर कोणी करतही नाही.
अच्छा, म्हणजे CKP पदार्थ म्हटलं की निनावं हे नाव अगदी येतच.
निनावं निनावं अगदी प्रत्येक घरात हवंच आणि दरवर्षी केलंच जातं.
हां हां, बरं, म्हणजे असं काही खास कारण आहे का की त्या दिवशी केलं जातं?
हो, श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी जे जरा जिवंतिकाचं पूजन करतात, म्हणजे आपण ज्याला जिवती म्हणतो, जे मुलांसाठी असतं जे व्रत, त्याच्यासाठी देवाजवळ त्या जिवतीजवळ जो नारळ ठेवलेला असतो तो नारळ 4 आठवड्यांनी काढला जातो.
होय. हं. ज्योतीचं पूजन, बरोबर. हं. अच्छा, हां,
तर त्या नारळाचा वापर करून जो गोड पदार्थ सर्वांसाठी बनवला जातो त्याला निनावं म्हणतात.
बरोबर. अच्छा अच्छा, म्हणजे जो ज्योतीच्या पूजेच्या वेळेला नारळ ठेवलेला असतो त्याचा प्रसादाचा तो नारळ असतो, त्यामुळे तो असा पदार्थ बनवून त्याचा उपयोग केला जातो.
हां हां, मग सगळ्यांना दिला जातो.
अच्छा अच्छा, बरं, मग आता ह्या निनावासाठी काय काय साहित्य घेतलंय?
हे निनाव्याचं पीठ, गूळ, नारळाचं दूध, थोडासा सुकामेवा, तूप, वेलची आणि जायफळ.
बरं, हे निनावाचं पीठ जे आहे हे नेमकं कसं तयार केलं?
हे 2 भांडी जर बेसनाचं पीठ घेतलं, बेसन घेतलं तर अर्ध भांडं गव्हाचं पीठ पाहिजे घ्यायला लागतं.
अच्छा, हां. अच्छा, म्हणजे पीठच एकत्र केलेली आहेत.
सहसा लोक असंही करतात किंवा थोडंसं डाळ भाजून घेऊन, थोडेसे गहू पण भाजून घेऊन जर असं थोडंसं थोडंफार रवाळ जर पीठ घेतलं तर जास्ती निनावं चांगल्या प्रकारे होतं.
अच्छा, हां, अच्छा, हां. अच्छा, म्हणजे आपल्याला एकत्रित जर ते पीठ नसेल तर आपण वेगवेगळी पीठ घेऊ शकतो आपण.
हां, तरी हो हो, तरी तसंही होऊ.
आणि जर खास तयार करून घ्यायचं असेल तर मग डाळीचं प्रमाण किती? दुप्पट, 2 पट.
डाळीचं प्रमाण जर 2 भांडी घेतलं तर अर्धं भांडं गव्हाचं पीठ.
हां, तर अर्ध भांडं घ्यायचं. अच्छा, म्हणजे 2 भाग डाळीचं प्रमाण आहे आणि एक अर्ध भांडं आपण गव्हाचं घ्यायचं आहे.
अर्धं भांडं गव्हाचं पीठ.
अच्छा, मग ते थोडंसं भाजून घ्यायचं,
व्यवस्थित तूप, हां, दळायच्या आधी जर करायचं तर हां व्यवस्थित भाजून घ्यायचं.
दळायच्या आधी भाजून घ्यायचं. हां.
आणि आता करताना पण आपल्याला तुपावर भाजायचे ते.
अच्छा, पुन्हा भाजायला लागणार आहे.
हो
पण नसेल तर आपण ही आपल्या घरात जी पिठं असतात, डाळीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ, ते पण आपण घेऊ शकतो.
हो हो हो, हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही.
अच्छा अच्छा, बरं. मग आता काय काय करायचं?
सर्वप्रथम आपण तूप थोडं पातळ करून त्याच्यावरती हे पीठ भाजून घेणार आहोत.
बरं, साजूक तूप टाकलंय ना?
हो, साजूक तुपावरती
एवढंच तूप पुरे?
जसं लागेल तसं, थोडं सेहत का राज.
अच्छा अच्छा अच्छा.
हे जर गिरणीतून दळून आणलं पीठ तर सांगायला लागतं की थोडं रवाळ द्या.
हं,
सहसा आता बऱ्याच जणांकडे घरी घरघंट्या असतात, त्यामुळे मग आपल्याला हवं तसं आपल्याला.
बरोबर. हां, मग हे घरघंटीमध्ये दळलेलं आहे पीठ?
हो हो हो, घरघंटीमधून.
अच्छा.
आणि जसं लागेल तेवढंच तूप घालायचं, कारण तूप जास्ती पण हां, म्हणजे आपण जर नुसतं बेसनाचे लाडू वगैरे करताना जेवढं तूप वापरतो तेवढं वापरायची काय ह्याला गरज नाही आहे.
हो, बरोबर. अच्छा, तुपाचं प्रमाण देखील हां कमी घ्यायचं आहे आपण. हां, बेसन लाडू करताना भरपूर लागतं तूप, बरोबर.
हां, हे फक्त पीठ भाजण्यापुरतं आपण तूप वापरलं तरी.
आणि ऑलरेडी आपण डाळ आणि गहू सुद्धा भाजूनच घेतलेले आहेत, त्यामुळे तसं फारसं भाजावं पण लागणार नाही मला वाटते, नाही का?
भाजून घेतलेले आहे.
म्हणजे आता तूप घातलेलं आहे, साजूक तूप आणि ते डाळ आणि गव्हाचं मिश्रण असं भाजताना आता खमंग असा वास यायला लागलेला आहे.
वास येणार आहे आणि तो छान वास सगळी घरभर सुटला तर समजायचं की ते पीठ चांगल्या प्रकारे भाजलं गेलेलं आहे.
हं. भाजला गेलं, बरोबर, अगदी.
आता आपलं जवळजवळ हे पीठ भाजून झालेलं आहे.
हं.
गॅस बंद करून
काढून घ्यायचंय का पीठ?
नाही, आत्ताच नाही पीठ काढायचं.
हां
अगोदर मी नारळाचं दूध जे इथे काढून आणलेलं आहे ना, ते पिठाच्या मापा एवढंच नारळाचं दूध पण लागतं निनावं करण्याचं प्रमाण आहे.
हां. अच्छा, म्हणजे हे प्रमाण आहे, म्हणजे जेवढं पीठ असेल तेवढं नारळाचं दूध घ्यायचं.
हां, तेवढं नारळाचं दूध.
बरं, ते कसं केलं? नारळाचं दूध कसं तयार केलं?
नारळ फोडून खवणला आणि मिक्सरवरती हां कोमट पाणी टाकून अर्धा खोवून घेतलं.
हं. मिक्सरमध्ये म्हणजे काही कोमट पाणी वगैरे वापरलं? अच्छा, म्हणजे नारळ खोवून घ्यायचा आणि थोडंसं कोमट पाणी घालायचं आणि मग ते दूध तयार केलं नारळाचं.
हां, आणि मग ते मोजून घेतलं मी, जेवढं पीठ आहे तेवढंच नारळाचं दूध पण घेतलं आणि त्याच्या निमपट गूळ घेतला.
अच्छा. अच्छा, म्हणजे हे प्रमाण आहे.
हे प्रमाण आहे.
जेवढं पीठ असेल तेवढं नारळाचं दूध आणि त्याच्या निमपट गूळ घेतलाय त्याच्यासाठी. अच्छा, छान खमंग असं भाजलंय पीठ, रंग पण बदलला त्याचा.
नारळाचं दूध आहे, ह्याच्यामध्ये हा गूळ मिक्स करायचा आहे.
बरं. आणि बरं, आपण गूळ विरघळून घेतलेला आहे नारळाच्या दुधामध्ये.
नारळाच्या दुधामध्ये पिठा एवढंच नारळाचं दूध घेतलं आहे, त्याच्यात निम्मा गूळ घेतला आहे.
हं. हं. हं.
आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं वेलची आणि जायफळ टाकूया
अच्छा, वेलची जायफळची पावडर टाकली.
पावडर. थोडेसे ड्रायफ्रूट्स पण टाकूया,
हं. छान असे पातळ काप केलेले आहेत.
म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतात ना पिठामध्ये.
मिक्स होतात.
नंतर आपल्याला हवं असेल तर वरून गार्निश करू शकतो.
हां. वरून पण. हो, बरोबर आहे.
खरं म्हणजे पारंपरिक पद्धतीप्रमाणे हे स्टोववर, गॅसवर, चुलीवर कसंही आपण आटवू शकतो.
अच्छा, हां. हं.
पण आता वेळेची बचत म्हणा किंवा गॅसची बचत म्हणा किंवा
हं. साधन उपलब्ध आहे म्हणून म्हणा.
आहे म्हणून हां, आणि मायक्रोवेव्हचा वापर जास्तीत जास्त कसा करायचा ह्या विचारात आपण हे मायक्रोवेव्हमध्येच करून बघूया.
हं. बरं, म्हणजे आता काय करायचं आहे आपण आता ह्याच्यामध्ये?
आता हे मी पिठामध्ये हे मिक्स करणार आणि मायक्रोवेव्हला एक
अच्छा, हे मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचे सगळं मिक्स करून.
मिक्स करून
हां, हां.
मायक्रोवेव्हच्या भांड्याला थोडासा तुपाचा हात लावून हे सगळं मी त्याच्यात मिक्स करून घेते.
हं. मग पूर्वी करायचे तेव्हा मग नेमकं कसं करत होते, म्हणजे गॅसवरती करायचे का?
गॅसवरती ते आटवत ठेवायचं आणि मग बराच वेळ आटवल्यानंतर ते दोन्हीकडून त्याला उष्णता लागायला हवी, म्हणून मग त्याच्या झाकणावरती थोडे निखारे ठेवले की खालून आणि वरून दोन्हीकडून ते छान बेक व्हायचं, जसं आपण केक बेक करतो तसं, आणि मग त्याच्या छान वड्या पडायच्या.
हां. हं. अच्छा. हां, हां. अच्छा, अच्छा.
हां, तर ते आता निखारे आणि हां,
हां. बरोबर, आता निखारे उपलब्ध नाही आहेत. मग आपले मायक्रोवेव्ह आता सोयीचा पडतो नाही का?
मायक्रोवेव्ह जिंदाबाद आहे.
अच्छा, हे भाजून घेतलेलं पीठ घेतलं आपण.
छान मिक्स झालं पाहिजे ना?
हो.
गुठळ्या मोडल्या पाहिजेत पिठाच्या.
गुठळ्या मोडल्या पाहिजेत. हे आता इतपत झालं ना सगळं मिक्स करून व्यवस्थित, मायक्रोवेव्हमध्ये हाय पॉवरवर हे साधारण 8 मिनिटं तरी.
अच्छा, हाय पॉवरवरती 8 मिनिटाकरता आपल्याला ठेवायचं आहे. बरं. आपण निनावाचं मिश्रण 8 मिनिटाकरता हाय पॉवरवर मायक्रोवेव्हमध्ये ठेवलेलं आहे. ते तयार होतंय तोपर्यंत घेऊ आपण एक छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत रहा khamang mejwani.
khamang mejwani.
काय बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता khamang mejwani बघतात. सोमवार व गुरुवार दुपारी 1:30 वाजता.
वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी 1:30 वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच khamang mejwani घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी 6 वाजता. चुकवू नयेच अशी khamang mejwani.
khamang mejwani.
ब्रेक नंतर khamang मेजवानीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. बझर झालेला आहे आणि निनावं सुद्धा मला असं वाटतं तयार झालेलं आहे, हो ना?
हो.
अच्छा, झालेलं आहे मस्तपैकी.
आता ह्याच्या वड्या पाडायच्या.
हां.
आणि वरून त्याला ड्रायफ्रूट टाकून गार्निश करायचं.
आपण मिश्रणात पण टाकलेले होते.
हे झालं निनावं तयार.
mejwani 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 mejwani.
mejwani, khamang mejwani.
हे झालं निनावं तयार. खाऊन तर बघा.
खाऊन बघते.
मस्त झालंय.
khamang भाजलं गेलंय का?
भाजलं पण khamang आणि त्याच्यामध्ये जे नारळाचं दूध आहे, गूळ, त्याच्यामुळे अगदी छान लागते, मस्त.
आणि जे लोक कॅलरी कॉन्शियस आहेत, ज्यांना साखर नाही चालत किंवा ज्यांना साखर कमी टाकायचे, त्यांनी पण खायला हे हरकत नाही, कारण की ह्याच्यात गूळ आहे,
हां, बरोबर, आपण गूळ घातलेला आहे त्याच्यामध्ये आणि तुपाचं प्रमाण देखील कमी वापरलेलं आहे आणि शिवाय मायक्रोवेव्हमध्ये केल्यामुळे झटपट होणारी अशी पण ही कृती आहे, त्यामुळे अगदी मस्त झालेली आहे, चवदार आहे.
कमीच आहे. झटपट.
प्रेक्षक हो, तुम्ही देखील घरी जरूर करून बघा. रश्मिता, आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन CKP special असा पदार्थ म्हणजे निनाव करून दाखवलात, आम्हाला शिकवलात, त्याबद्दल मनापासून आभार मानते.
धन्यवाद, मला संधी दिल्याबद्दल मी पण तुमची आभारी आहे.
आणि ही एक छोटीशी भेट khamang मेजवानीकडून.
Thank you.
अशाच मस्त रेसिपीज आणि नवीन मैत्रिणीला सोबत घेऊन आपण भेटणार आहोत khamang मेजवानीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.